मित्रांनो नमस्कार, मी Amol Sonawane, mister Sonawane's goat farm या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण आलोय kurhe goat farm यांना भेट देण्यासाठी. सरांनी उस्मानाबादी शेळीचं जे काही संगोपन केलंय, उत्तम व्यवस्थापन केलंय, याबद्दल आपण तुम्हाला संपूर्ण आपण व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर सरांचा जी जी काही वाटचाल आहे ती सरांची वाटचाल बघण्या अगोदर आपण सरांची सर्वप्रथम ओळख करून घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार,
सर, आपलं प्रेक्षकांना आपली थोडी ओळख करून द्या.
मी शशिकांत Godhu Kurhe, मुक्काम पोस्ट Marhal Budruk, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
सर, आपला मोबाईल नंबर जरा सांगा.
पंच्याहत्तर झिरो सात तेहतीस तेवीस एकोणचाळीस.
सर, आपला हा जो प्रवास तुम्ही सुरू केलाय शेळी पालनाचा, हा किती सालापासून सुरुवात केली सर तुम्ही?
दोन हजार अठरापासून.
दोन हजार अठरा पासून. मग हा जो दोन हजार अठरा साली जो तुमचा जो निर्णय ठरला की शेळी पालनात यायचंय, तर मग हा नेमका कसा ठरला?
आम्ही दोन हजार सतराला शेळीपालन प्रशिक्षण घेतलं होतं.
अच्छा
त्याच्यानंतर मग आम्ही दोन हजार दोन हजार अठरामध्ये उस्मानाबादी शेळ्यांचं खरेदी केली.
सर, मग आता हे खरेदी करताना खूप सारे लोकांना असं, खूप सारे शेत शेतकऱ्यांना असा प्रश्न पडतो की उस्मानाबादी शेळीकडे वळायला पाहिजे का मोठ्या शेळीकडे वळायला पाहिजे, मोठ्या ब्रीडकडे वळायला पाहिजे ज्या की महाराष्ट्राच्या बाहेरच्या आहे. मग तुम्ही उस्मानाबादी शेळीकडे कसे वळाले?
सुरुवात करताना उस्मा आपली लोकल उस्मानाबादी शेळीच निवडावी, ती आपल्या वातावरणाला सेट होती, मॅच होती असं.
बरोबर, म्हणजे हा सगळं संपूर्ण अभ्यासच तुम्ही केलाय.
हो हो.
मग आता हे ज्यावेळेस तुम्हाला हे सुरुवात करायची होती तर आता याचा लागणारा खर्च किंवा या जनावर आणायचे कुठून याचा तुम्हाला पत्ता कसा भेटला, जसं म्हणजे कुठून घेतलाय तुम्ही?
तर उस्मानाबादी शेळी म्हटल्यावर त्या उस्मानाबाद भागामध्ये प्रसिद्ध आहे ती.
अच्छा
त्या भागात जास्त प्र क्वांटिटीमध्ये भेटते ती, जशी पाहिजे तशी मिळते. आपल्याकडं तर काही ठिकाणी एका काही ठिकाणी आहेत, पण त्याचे पत्ते पण आपल्याला माहीत नसतात, सगळ्यात महत्त्वाचे.
अच्छा, बरोबर ना.
मग ज्या भागात जास्त प्रमा प्रमाणात भेटते त्या भागामध्ये आम्ही गेलो, तिथं चौकशी केली. एका एक ठिकाणी पसंत झाली, त्यांना दहा हजार रुपये ॲडव्हान्स दिला. घरी आलो, पंधरा दिवसांनी पंधरा दिवसात शेडचं काम केलं आणि पुन्हा गेलो डबल.
हम्म. अच्छा, म्हणजे शेळ्या सिलेक्ट करायला तुम्ही स्वतः गेले?
मग हो, सिलेक्ट करायला एकदा पा पाहून आलो होतो.
अच्छा, बरोबर. मग सर यात आणताना पिल्लं आणले होती की डायरेक्ट शेळ्या आणल्या होत्या?
नाही, मोठ्या शेळ्या आणल्या होत्या आम्ही, चार चार महिने गा गाभण असलेल्या शेळ्या आणल्या होत्या.
शेळ्या म्हणजे गाभण असलेल्या. मग सर आणताना जे काही प्रॉब्लेम तयार होता, गा शेळी गाभडणे वगैरे या पद्धतीचं, मग नेमकं तुम्हाला काय प्रॉब्लेम आला?
हो हो, होतात होतात. च्या जवळजवळ दहा शेळ्यांमध्ये चार शेळ्या गाभुरल्याच होत्या आमच्या पण.
म्हणजे नुकसान ते होतच बा.
हो, नुकसान होतच ट्रान्सपोर्टमध्ये हे नुकसान थोडंफार होतच असते.
आणि सर हा मग सर आता समजा हे जर नुकसान जर आपल्याला टाळायचं असेल तर आपल्याला काय पर्याय, म्हणजे काय उपाय असू शकतो? कारण नवीन शेळी पालक आपलं स्वतःचं सगळं काही जे काही जमा केलेलं असतं ते शेळी पालनात जर घालायचं असतं आणि त्यात असं जर नुकसान झालं तर मग त्याला टाळण्यासाठी आपण काय करू शकतो?
मग शेळी शेळी दोन ते अडीच महिन्याची गाभण पाहून आणावं लागते. कमी दिवसाची गाभण असेल तर ते गाभणण्याची शक्यता कमी, एकदम कमी असते.
गाभडण्याची शक्यता कमी होते बा. बरोबर सर.
आणि आपण जर चार महिन्याची पुढची आणली तर ती शेळीच्या याच्यावर राहते. शेळीची प्रतिकारशक्ती जर कमी असेल तर ती शेळी गाभुरली जातेच वाहतुकीमुळे.
अच्छा, हा मग सर आता खूप सारे असे नवीन शेळीपालक मित्र आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की उस्मानाबादीमध्ये उत्पन्न कमी आहे, तर हा उत्पन्न कमी असल्याचा जो काही प्रत्येकाला असं एक प्रश्न पडलेला आहे, तर मग तुम्ही ही जी काही प्रगती केली आहे याच्यामध्ये नेमकं तुम्ही तुम्हाला काय अनुभव आला की उत्पन्नाचं आणि खर्चाची सांगड कशी घालता येते बस?
या शेळीला महत्वाचं म्हणजे खर्च कमी, उत्पन्न थोडं कमी आहे दुसऱ्या शेळ्यांपेक्षा, पण याला संगोपन करा करण्यासाठी याला खर्च कमी आणि गिराईक जास्त आहे याला.
बरोबर. अच्छा, हा म्हणजे लोकल गिराईक खूप आहे.
मोठे हो, लोकल गिराईक भरपूर आहे.
मग सर आता समजा ह्या तुम्ही ज्या काही संपूर्ण शेळ्या आहेत याची क्वांटिटी किती आहे सर आता सध्या?
आज दहा शेळ्या मोठ्याल्या आहेत, मोठ्या दोन चार चार महिन्याचे बोकडे बिटलचे क्रॉस क्रॉसिंग मधले, आणि त्यांच्या खाली एक एक पंधरा दिवसाचे एक महिन्याचे यातले दहा बकरे आहेत, पिलं आहेत.
हम्म. अच्छा, पिल्ल आहेत. अच्छा, म्हणजे टोटल क्वांटिटी आपली लहान मोठे धरून बावीस तेवीस आहे.
बावीस बावीस तेवीस.
पिल्लांच्या विक्री सोबतच आता खूप सारे शेतकरी दुधाची पण विक्री करता, मग याबाबत तुम्ही कसं म्हणजे होतंय का विक्री होते का?
हो नाही, आम्ही दूध काढतच नाही. पूर्ण आमचं लक्ष केंद्रित हे बकरांवर पिलांवरतीच असते.
बरोबर. मग सर आता पिल्लांचं संगोपन आता आपण बघणारच आहे, तर त्याचबरोबर आता तुमचं जे काही चारा नियोजन आहे संपूर्ण दिवसभराचं पूर्ण तुम्ही कसं शेड्यूल लागता, म्हणजे असं कसं?
सकाळी सकाळपासून सुरुवात सहा वाजेपासून होती साधारण. सकाळी झाडलोट केली जाते, त्याच्यानंतर त्यांचा khurak दिला जातो, त्याच्यानंतर त्यांना घास कापून घातला जातो, मेथी घास.
हम्म. हा, मेथी घास आपला, बरोबर.
त्याच्यानंतर आपलं हरभऱ्याचं भूस घातलं जातं, पाणी पाजलं जातं त्यानंतर, आणि चार वाजेपर्यंत त्यांना बसू दिलं जातं.
हा हा बरोबर,
मग चार हो सकाळी सकाळी बारा वाजेपर्यंत ते काम पूर्ण झाल्यानंतर चार वाजेपर्यंत बसवलं जातं.
म्हणजे एक रेस्ट रेस्ट करण, बरोबर.
चारच्या नंतर त्यांना पर पुन्हा मोर घास घातला जातो आणि आपल्या कडबा आहे तोही पण घातला जातो.
मग सर आता बरोबर, म्हणजे संपूर्ण दिवसाचा शेड्यूल आहे.
दिवसभराचं शे शेड्यूल असं असतं ते. हो, म्हणजे दिवसातून चार प्रकारचा चारा त्यांना चार वेळेस घातला जातो थोडं.
अच्छा, मग आता काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे, मला एक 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 दोन शेतकऱ्यांचं अशी कमेंट पण आली होती की सर आम्हाला समजा आता शेती नाहीये आणि आम्हाला संपूर्ण शेळीपालन जर कोरड्या चाऱ्यावरती करायचंय तर तुमचं काय मत आहे त्याबाबत?
हम्म. काही कोरडा चारा, काही मोरबा मोरघासच्या बॅगा भरून ठेवायच्या, मका मका घ्यायच्या, मकाच्या मोरघास बॅगा भरून ठेवायच्या, त्याच्यानंतर कडबा कडबाच्या बॅगा भरून ठेवायच्या, त्याच्यानंतर सोयाबीनचं भूस घेऊन ठेवायचं.
हम्म. म्हणजे सगळं हम्म
स्वस्तात मिळतं सोयाबीनचं भूस, हे स्वस्तात मिळतं. मका सुद्धा काही काही ठिकाणी अशी मका मिळते, सोंग सोंगून दे आपल्या बिट्या काढून द्यायच्या आणि फुकट चारा आणायचा.
फुकट चारा आणायचा, बरोबर.
हो, मग तो स्वस्तात पडतो एकदम.
म्हणजे या गोष्टीवर आपल्याला कामच करावं लागेल त्याशिवाय.
हो, कामच करावं लागेल.
मग सर आता जर समजा संपूर्ण विकत्रीचा चारा घ्यायचा म्हणला तर हे उस्मानाबादी शेळीपालन परवडण्यायोग्य आहे का, तुम्हाला काय वाटतं?
थोडंसं आपण स्वतः कष्ट करण्याची तयारी असेल तर परवडतं.
हा, तयार परवडणार शंभर.
समजा आपल्याला जर मका घ्या भेटती एका ठिकाणी, एक दोन तीन दिवस जाऊन काम करा, एका दोन मजूर लावायचा, त्यांच्याबरोबर काम करून ते मोरघासच्या बॅग भरून ठेवल्या, सोयाबीनचं भूस तिच्या दोन तीन ट्रॅक्टर आणलं, एक दहा वीस शेळ्यांचं संगोपन आरामशीर होतं त्याच्यामध्ये.
अच्छा अच्छा.
असं.
मग सर मग ह्या शेळ्यांचं तुम्ही लसीकरणाबाबत कसं नियोजन करता?
लसीकरण आमचं प- वर्षातून अं, प्रत्येक वर्षाला क- केलं जातं. साधारण आमच्या इथं ज- सिन्नर तालुक्यामध्ये इथं युवा मित्र एक संस्था आहे, त्यांचे डॉक्टर वगैरे येतात, लसीकरण का P P R E T E T असे दोन तीन लसीकरण क- क- करून जातात.
हा, दोन तीन लस करून जातात ते.
त्याच्यानंतर इथं श- आमच्या जवळ जवळ नांदूर शिंगोटे म्हणून सरकारी दवाखाना आहे, त्यांचे ते डॉक्टर लोक येतात, ते ते पण लसीकरण, हो त्यांचंही लक्ष असतं.
अच्छा, म्हणजे त्यांचं पण भरपूर लक्ष असतं बा. बरोबर. मग सर आता या पिल्लांची विक्री ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस तुम्हाला कुठल्या मार्केटला न्यावं लागतं की तुम्हाला असं म्हणजे काही स्पेशली ऍडव्हर्टाईज करावं लागते असते?
नाही, आमची विक आमची विक्री विक्री ही साधारण अं, एकदा आपल्या इथं जवळपासचे जे देवाधर्माची यात्रा असतात त्या यात्रेमध्ये बोकड हे पूर्ण विकले जातात. हो, साडेतीनशे पावणे चारशे रुपये किलोने विक्री होती.
बोकड जाता बा,
आणि लोकल मार्केट, हो मार्केट मार्केटला तर अजून एकदाही गेलो नाही चार वर्षामध्ये, चार पाच वर्षात एकदाही गरज नाही पडली.
म्हणजे सगळं लोकल मार्केटचं? लोकल मार्केट. हा, म्हणजे भरपूर भरपूर लोकांचा हा एक
हो, साधारण लोकल गिराईक आपल्या इथं जवळपास प्रसिद्ध झालो आम्ही, येतात, पाठी पण घेऊन जातात, बोकडही पण नेतात.
हो हो तेच ना. आता खूप सारे गोट फार्म असे आहेत की त्यांना थेट याच्यापर्यंत न्यावं लागतंय, म्हणजे असं तुम्हाला मार्केटपर्यंत न्यायची काही गरज पडली नाही आतापर्यंत.
हम्म. मार्क मार्केटपर्यंत एकदाही नाही, एकदाही नाही.
मग सर ही जी तुम्ही आतापर्यंतची जी प्रगती केली आहे ही जरा आपल्या म्हणजे प्रेक्षकांशी जरा हे सांगावं. तुम्ही जे काही दोन हजार अठरा पासून आतापर्यंत एकदम या शेळी पालनावरती घर सुद्धा बांधलंय, तर ही प्रगती कशी केली तुम्ही?
हो, बार बारा पंधरा लाख रुपयाचं घर बांधलं आम्ही. त्याच्यानंतर अं, गावामध्ये एक अं, गुंठाभर जागा घेतली एक एक लाख रुपये साधारण.
अच्छा,
आणि पोरीचं पोरांचं शिक्षण चालू आहे, दोन तीन लाख रुपये त्याच्यावर पण खर्च झाला.
म्हणजे संपूर्ण हे सगळं शेळी पालनावरतीच.
शेळी पालनावर चालू.
हा जो प्रवास आहे हा टोटल एवढा दोन हजार अठरा ते बावीस हा सहा वर्षाच्या तुम्ही मेहनतीमध्ये आतापर्यंत एवढं साध्य केलेलं आहे.
हो,
बरोबर. मित्रांनो, सरांनी जे शेडचं जे नियोजन केलंय शेळ्यांसाठी त्यामध्ये जास्त खर्च त्या शेडमध्ये न घालवता एकदम व्यवस्थित सुटसुटीत आणि असं एकदम नियोजनबद्ध केलेलं आहे. सर, दिवसभर आणि रात्रभर शेळ्या कशा पद्धतीने आपल्या असतात या सांगा आम्हाला जरा.
आमचे याच्या ह्या जे शेड या कप्प्यामध्ये फक्त एक छोटे बकरं असतात,
अच्छा,
जे शेळ्यांपासून बुवा दूध पिणारे ते त्या दिवसभर त्रास देऊ नये म्हणून अं, याच्यामध्ये क- राहतात.
बरोबर.
आणि इकडे ह्या एवढ्या इकडे ह्या पाट्या मोकळ्या पाट्यामध्ये साधारण पंधरा वीस शेळ्यांचा मोकळं ब- न- नियोजन होत असतं.
सम म्हणजे वावर असतो व्यवस्थित.
हो, मुक्त मुक्त गोठा अं, संचार गोठा असल्यावानी इकडं बाहेरच्या पटांगणामध्ये त्यांना फि- फिरता येतं.
मग हे जे हम्म
इकडं पाऊस पावसा पाण्याचं थंडी गारठ्याचं इकडं आतमध्ये ब- ते बसल्या जातात.
बरोबर. हा, म्हणजे हे किती बाय कितीचं येईल सर टोटल?
हे तीस बाय चाळीसचं आहे साधारण.
तीस बाय चाळीसच्या हिशोबाने.
हो, तीस बाय चाळीसचं.
मग आता हे तीस बाय चाळीसच्या याच्यामध्ये आपण टोटल किती शेळ्या ठेवू शकतो जास्त करून?
आता आतापर्यंत आमच्या वीस शेळ्या आणि द- तीस अं, ब- छोटे छोटे पिल्लाचं नियोजन होत असतं एवढ्या हो, होत होतो.
अशा पद्धतीने नियोजन होत होतं बा. मग आता सर याच्यानंतरचं जे काही तुमचं नियोजन आहे हे कशा पद्धतीने असणार?
तर याच्यानंतर आम्ही नवीन अं, जे जे गोठ्याचं काम चालू केलंय ते साधारण पन्नास फूट अं, ज- ब- पन्नास अं, फूट लांबी, पंचवीस फूट रुंदी आणि त्याच्या पुढं असं मु- मुक्त त्यांना फिरण्यासाठी पुन्हा पंचवीस फुटाचं द- म्हणजे पन्नास बाय पन्नास शेडचं नियोजन आहे.
अच्छा, हम्म, हा, फिरण्यासाठी. बरोबर. आणि सर तुम्हाला क्षेत्र किती आहे, म्हणजे हे क्षेत्राच्या हिशोबाने तुम्ही जे करताय ते
क्षेत्र आम्हाला चार एकर क्षेत्र आहे.
चार एकर क्षेत्र.
हो,
मग आता हे जे नवीन जे शेड बांधणार आहे त्याचं बजेट काय घेऊन चालले तुम्ही सध्या?
त्याचं बजेट साधारण एक सव्वा लाखापर्यंत. सा शेडवरती जास्त खर्चच नाही करणार आम्ही.
खर्चच करायचा नाही म्हणजे तुमचं पहिल्यापासून डोक्यात आहेच बा.
हो, खर्च इकडं आपल्याला दुसरी प्रगती करायची, आपली घर बांधणे, पोरांचे शिक्षण करणे किंवा मग आपले दुसरे डेव्हलप करणे असं.
हा हा बरोबर बरोबर. म्हणजे संपूर्ण जर शेळी शेळी पालनावरच आहे तर मग शेळी पालनाचा जो अतिरिक्त खर्च आहे तो तुम्ही टाळताय बा.
हो, तो टाळतो. हो.
बरोबर सर. मग आता सर आता सध्या विक्रीसाठी आपल्या फार्मवरती काय आहे का?
आता माग दोन महिन्यापूर्वी, एक महिन्यापूर्वी आमची पूर्ण लॉट विक विकलेला विकून गेलेला आहे.
अच्छा,
आता विक्री आमच्याकडे सध्या फक्त एक महिना पंधरा दिवसाचे दहा ते वीस पंधरा बकरं बकरं आहेत पिल्लं. आता त्यांना विक्री येण्या विक्रीला येण्यासाठी साधारण तीन ते साडेतीन महिने लागू शकतात अजून.
बरोबर. म्हणजे एक जवळपास पुढच्या तीन महिन्यामध्ये जर शेतकऱ्यांनी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला तर भेटू शकतील बा.
तीन महिन्यानंतर. हो हो हो, भेटू शकते.
बरोबर सर. मित्रांनो, त्या बाजूला आपण ज्या शेळ्यांचे जे काही नियोजन बघितलंय त्याचबरोबर सरांनी घराच्या शेजारी लहान पिल्लांसाठी एक कप्पा तयार केलेला आहे, म्हणजे ते पिल्लं नेहमी नजरेखाली राहतील. तर ह्या ठिकाणी आपण बघू शकता जो काही कप्पा तयार केला आहे त्या ठिकाणी वरती पंखा चालू आहे. जर समजा दुपारी टेम्परेचर वाढलं, हवा बंद असेल तर वातावरण थंड राहू शकतंय. सर मग आता जे नवीन शेड बांधताय त्याच्यासोबतच हा जो काही भाग आहे हा तुम्ही पिल्लांसाठी बांधलाय असं म्हणता येईल का?
आता ही तात्पुरती सोय झाली. ते जे मोठ्या गोठ्यामध्ये जे काम होईल त्याच्यामध्ये सेपरेट सेपरेट कपे राहतील. शेळ्यांना गाभण शेळ्यांना वेगळे, जाणलेल्या शेळ्यांना वेगळे, बारीक एक पंधरा दिवसा महिन्याच्या दोन महिन्याच्या आतले बकरांचे वेगळे, तीन महिन्याच्या पुढच्या बकरांचे पिलांचे वेगळे, असे जवळ.
बरोबर. अच्छा, म्हणजे संपूर्ण नियोजन करूनच चालले तुम्ही.
हो, पूर्ण नियोजन. ते मोठा शेड आहे, जवळजवळ पन्नास पन्नास बाय पंचवीसचा मोठा शेड आहे. हे हरभऱ्याचं भूस आहे. आता जवळपासच्या क्षेत्रामधून काही काहींनी फुकट दिलं, काही काहींनी विकत दिलं, काही काही पेटून देण्यापेक्षा मग त्या जा घेऊन असं अशा हिशोबाने एकदम स्वस्तामध्ये कमी खर्चामध्ये उपलब्ध झालेलं भूस भूस आहे.
घेऊन जा. अच्छा, हा, म्हणजे हे पावसाळ्याची संपूर्ण तयारी तुम्ही करून ठेवलेली आहे.
हो, पावसाळ्याची पूर्ण तयारी.
आणि मित्रांनो, ह्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर हा संपूर्ण जो काही नियोजन आहे हे फक्त ते आपण ज्या बघितलं तेवढ्या शेळ्यांसाठी आहे. म्हणजे जर तुम्हाला यापेक्षा जर मोठं नियोजन करायचं असेल तर तुम्हाला भुसाचा साठा पावसाळ्यासाठी यापेक्षाही जास्त करावा लागेल. तर मित्रांनो, हे मागच्या बाजूला तुम्ही बघताय ना, हे सरांनी नवीन फार्मचं काम सुरू केलंय. जे तुम्ही बघू शकता की हे संपूर्ण जे काय आहे शिमेटी पोलवरती काम आहे आणि हे लवकरच पूर्ण होणार आहे. तर याची सुद्धा व्हिडिओ आपण तुम्हाला पुढे आपण दाखवूच की सरांनी काम कसं केलंय आणि त्यांनी नियोजन कसं केलंय. तर आजपर्यंत आज आतापर्यंत जे काही सरांचं नियोजन आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघितलंय. सरांनी आपल्याला जी माहिती दिली त्याबद्दल सरांचे खूप खूप धन्यवाद सर. आणि आपल्या चॅनलवरती असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ आणत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.